बाबा, होईन मी डॉक्टर.
ही असली स्वप्न बघणार पण आपल्या जातीत कोण नाही.
मग काय झालं? आम्हा मुलींचं व्यावसायिक शिक्षण मोफत केलंय शिंदे साहेबांनी.
मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना देणारे एकमेव नेते eknath shinde. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
मित्रो नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय balasaheb thackeray यांचा स्मृतिदिन. नेमक्या याच दिवसाच्या पार्श्वभूमीवर अलीकडेच वेगवेगळ्या टी व्ही चॅनल्सवर आपले नंबर वन मामू, मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धवजी balasaheb thackeray यांच्या मुलाखती दाखवल्या जात आहेत. त्या मुलाखतींमधले काही तुकडे सध्या सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय झालेले आहेत, खूपच ट्रेंडिंग होताना दिसत आहेत. आज मी त्यातल्या फक्त दोन क्लिप्स तुम्हाला दाखवणार आहे, ज्या बघितल्यानंतर मूळव्याध झालेला माणूसही पोट धरून हसलाच पाहिजे. मूळव्याध यासाठी की मूळव्याध झाल्यानंतर तो झालेला असतो भलत्याच ठिकाणी, पण चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात माणसाचे. आता काय आहे नेमकी भानगड हे चला जाणून घेऊया. छोटीशीच आहे पण गंमत भारी आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. टेम्पोचा ट्रक होणं या प्रोसेसला नऊ महिने लागतात असं ऐकून होतं, पण लोकसभा ते विधानसभा या निवडणुकांच्या दरम्यानचा जो कालावधी होता अगदी पाच सहा महिन्यांचा, सात सहा सात महिन्यांचा पकडा, त्यात हा असा टेम्पो ते ट्रक हा चमत्कार घडू शकतो हे मी पहिल्यांदाच ऐकले. सहा सात महिन्यातच टेम्पोचा ट्रक झालाय. बघा,
मला एक विचारायचं होतं, जो लोकसभेत तुमचा टेम्पो होता, म्हणजे लोकसभेत मविआची मविआची हवा होती.
त्याचा ट्रक झालेला आहे.
हा
त्याचा ट्रक झालाय.
हा
त्याचा ट्रक झालाय.
हा ट्रक झालेला आहे. तर मला ते विचारायचं होतं.
नक्कीच झालाय, नक्कीच.
ए बी पी माझा या वृत्तवाहिनीचे संपादक मिशीवाले राजीव खांडेकर यांनी त्यांच्या मुलाखतीत उद्धवजींच्या हातातले नव्यानं बांधलेले रुद्राक्ष पाहून सवाल केला की उद्धवजी हे रुद्राक्ष बाळासाहेबांचे आहेत का? त्यांचे तर वाटत नाहीत. त्यावर उद्धवजींचं उत्तर आहे का?
म्हणजे ही बाळासाहेबांची रुद्राक्ष आहेत, बाळासाहेब जे वापरायचे तेच आहेत?
बाळासाहेबांची माळ ही मी ठेवलेली आहे. ही मी माझ्या आवडीने घातलेली रुद्राक्ष आहेत.
हम्म.
काहीतरी घराणेशाहीचं घ्यायला पाहिजे ना, तर मी रुद्राक्ष घेतली.
हम्म. पण ही गेल्या काही दिवसांमध्ये दिसायला लागली, तर ती इतक्या असं ठसठशीतपणानं त्याचं दाखवण्याची काय का तुम्हाला अशी वाटते गरज?
मग अनेक लोक सोन्याचे दागिने घालून मिरवतात, मी रुद्राक्ष घालतो.
पण तुमच्या त्या रुद्राक्षांमध्ये तुमचं शिवबंधन पण झाकलं गेलं. मला माहित नाही तुमच्या हातात शिवबंधन आत्ता आहे का ते.
शिवबंधन हे माझ्या हातात काय माझ्या मनात पण आहे.
कुणी काय करतं कुणी काय करतं म्हणून म्हटलं चला मी हे करतो. अरे कुठे बाळासाहेब, कुठे तुम्ही, आणि रुद्राक्ष हे पेलणार आहेत का तुम्हाला? कसं आहे मित्र, बाळासाहेब ठाकरे यांच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. त्या खरं तर आल्या महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या मृत्यूनंतर. आपली सहचारिणी अकाली सोडून गेल्यानंतर जे वैफल्य येतं त्यामुळे अस्वस्थ झालेले बाळासाहेब आणि त्यांचा मग जो कल आहे तो विरक्तीकडे झुकू लागला होता. तेव्हाही सिद्ध अशी रुद्राक्ष जी वाराणसी, काशी, बनारस आणि नेपाळहून अभिमंत्रित करून कुणी ना कुणी आणलेली होती, बाळासाहेबांना दिली होती, जी त्यांच्या पूजेच्या स्थानी होती आजवर. त्या माळानंतर साहेबांनी धारण केल्या. काही माळा गळ्यात तर काही माळा ते हातात मनगटाभोवती गुंडाळायचे. आजकाल रुद्राक्षांच्या ब्रेसलेटची फॅशन आहे, पण बाळासाहेबांचं फॅशन स्टेटमेंट हे त्या काळातलं हटके असायचं, कारण त्यांचा फॅशन सेन्स हा जबरी होता. सेना स्थापन होण्याच्या आधी फ्री प्रेस जर्नलमध्ये कार्टूनिस्ट म्हणून नोकरी करणारे बाळ केशव ठाकरे आणि ते त्यावेळी परिधान करत असत त्या जोधपुरीपासून ते पुढे चायना सिल्कवाला भगवा कुर्ता, भगवी लुंगी घरात वापरायचे. ते सभेत आपण जे पाहायचो त्यांना तो काहीसा ऑफ व्हाईट सदरा पायजमा, वरती काश्मीरी शाल, ती शालसुद्धा अशी पांघरत की तसं आजवर एक अमिताभ सोडला तर दुसऱ्या कोणाला जमलं असं वाटत नाही मला. हल्ली raj thackeray घेतात पण ती शाल कमी आणि तो दुपट्टा जास्त वाटतो मला. बाळासाहेबांची नक्कल राजसाहेब हुबेहूब करतात, पण सगळंच काही त्यांना बाळासाहेबांसारखं जमलेलं नाही आहे. पण बायोलॉजिकल पुत्राकडे यातलं काहीच आलेलं नाही आहे, त्याचं काय करायचं हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो. असो, तो त्यांचा विषय. आडातच नाही तर पोऱ्यात कुठून नर असं म्हणतात काही लोक. उद्धवजींच्या हातात अलीकडे भले मोठे टपोरे रुद्राक्ष, तेही पूर्णतः काळे झालेले नाहीत तर लालसरच दिसतात. त्याला काही गंडेदोरे देखील बांधलेले आहेत. हा सगळा काय मामला आहे, काहीसा वेगळा मामला आहे. तर हे ज्याला समजतं त्यालाच समजेल काय भानगड आहे ती. पण खांडेकरांसारखा पोपट हे सगळं बघून काय प्रश्न विचारणार, तर हे तुमच्या हातातले रुद्राक्ष बाळासाहेबांचे आहेत का? बहुधा बाळासाहेबांचे नसणार. मग हे तुम्ही आणले कुठून, कशाला कशाला घातले? सगळं कसं गमतीशीर, पण उत्तर तर त्याहून गमतीशीर, तुफान गमतीशीर, तेही ऐका.
म्हणजे ही बाळासाहेबांची रुद्राक्ष आहेत, बाळासाहेब जे वापरायचे तेच आहेत?
बाळासाहेबांची माळ ही मी ठेवलेली आहे, ही मी माझ्या आवडीने घातलेली रुद्राक्ष आहेत.
हम्म.
काहीतरी घराणेशाहीचं घ्यायला पाहिजे ना, तर मी रुद्राक्ष घेतली.
हम्म.
मित्रो, मला माहिती आहे बक्कळ हसला असाल तुम्ही, पण आता एक गंभीर मुद्दा. उद्धवजी हे नेमके कोण आहेत हे तुम्हाला काल मी त्या सज्जाद नोमानीच्या व्हिडिओतून सांगितलेलं आहेच. मी नाही, सज्जाद नोमानीने सांगितलंय. शरद पवार सिपा सालार आहे आणि नानाजी पटोले, उद्धवजी, राहुलजी हे कोण तर बाशिंदे, सैनिक. कसले? वोट जिहादच्या या युद्धाचे. काय नाही ऐकलं तुम्ही ते? तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसणार, तो बघून घ्या. आणि जर तेवढा पूर्ण व्हिडिओ बघायची तुम्हाला उत्सुकता ताणली गेली असेल, पण तो नंतर बघायचा असेल, तर त्यातली ती क्लिप तुम्हाला जर बघायची असेल तर ती आता दाखवतो, बघा.
कि ये कैसा वोट जिहाद है जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं uddhav thackeray, राहुल गांधी, नानाजी पटोले। मैं उम्मीद करता हूँ, और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकज़ी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है।
आता नोमानीने जाहीरच केलंय की हा बाबा आमचा शेंदाड शिपाई आहे, बाशिंदे आहे, पण उद्धवजींना हे माहीतच नाही. त्यांना फक्त सोयीचं, आपलं आपल्या सोयीचं, बटेंगे तो कटेंगे माहीत आहे. बघा.
मला असं विचारायचं होतं खरं तर की गेल्या काही दिवसांमध्ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे जे ते नोमानी आहेत ते गेल्या काही दिवसांपासून त्यांची वक्तव्य, काही उलेमांची वक्तव्य आणि त्याच्यामध्ये मुस्लिमांना रिझर्वेशन, आता काल त्यांनी सांगितलं की जो आपल्याला जिहाद करायचा आहे त्याच्यामध्ये सिप सिपाय सालार शरद पवार आहेत, आणखीन त्यांचे नेते जे आहेत प्रमुख लढणारे त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे, राहुलजी गांधी वगैरे अशी नावं त्यांनी घेतली. तर ह्या प्रकारची जेव्हा वक्तव्य येतात त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी नाही ऐकली याची.
तुम्हाला त्याचा
नाही, पण मी असं कुठेही पाहिलेलं नाही, मी कुठेही ऐकलेलं नाही आहे. कारण मी साहजिकच आहे, जरी प्रचारामध्ये असलो, रोजच्या रोज वृत्तपत्र मी काय वाचू शकलो नाही, तरी मी अपडेट घेत असतो. त्याच्यामुळे माझ्या तरी डोळ्यासमोर बटेंगे तो कटेंगे आलं, पण हे नाही आलं.
हम्म. त्याच्यामध्ये की मुस्लिम रिझर्वेशनची गोष्ट आली, आता बी जे पीकडून असा प्रचार केलाय.
कोणी माझ्याशी ऐका ऐका कोणी माझ्याशी या विषयावरती बोललेलं नाही. आणि मी जिथे जिथे जातोय.
तर मित्रो, प्रचाराची रणधुमाळी आता शेवटाकडे आलेली आहे. प्रचंड ताण तणाव असेल काही मित्रमंडळींच्या मनावर आमच्या. अशा वेळी अशी छोटीशी करमणूक जरूर रिलॅक्सेशनला कामी येते, म्हणून हा व्हिडिओ होता. कसा वाटला हे कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा.
Shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.